बच्चू कडू यांनी घेतली राज ठाकरे यांची भेट. भेटीवेळी मनसेचे बाळा नांदगावकरही उपस्थित. बच्चू कडूंकडून मराठवाड्यातील शेतकरी यात्रेचं राज ठाकरेंना निमंत्रण. निवडणुकीसाठी व्हीव्हीपॅट मशीन नसेल तर निवडणूक घेण्यापेक्षा भाजप कार्यालयात शिक्के मारा, ईव्हीएम मशीन असेल तर कशाला निवडणुका लढायच्या अशी भावना निर्माण होते, बच्चू कडू यांची प्रतिक्रिया. आरती साठेंच्या नियुक्तीशी भाजपचा संबंध नाही, भाजप प्रवक्ते केशव उपाध्याय यांची प्रतिक्रिया. तर केशव उपाध्याय यांच्याकडून न्यायमूर्ती बहरुल इस्लाम यांच्या नियुक्तीचं उदाहरण. पंतप्रधान मोदींच्या हस्ते कर्तव्य भवन 3चं उद्घाटन. गृह मंत्रालय, परराष्ट्र मंत्रालय, आयबीचं कामकाज कर्तव्य भवन मधून चालणार. इतर महत्वाची मंत्रालय कर्तव्य भवन मध्येच शिफ्ट केली जाणार. डोनाल्ड ट्रम्प भारतावरील टॅरिफ वाढवणार, भारत हा चांगला व्यापार सहकारी नसल्याचा ट्रम्प यांचा दावा. अमेरिकेत अदानी विरुद्ध सुरू असलेल्या चौकशीमुळे पंतप्रधान मोदींचे हात बांधलेले, त्यामुळे मोदी ट्रम्प यांच्या धमक्यांविरोधात उभे राहू शकत नाहीत, राहुल गांधींची मोदींवर टीका. यवतमाळमधील 49,000हून अधिक लाडक्या बहिणींच्या चौकशीचे आदेश. 49,735 महिलांच्या खात्यातील व्यवहार थांबवले. अनेक महिलांनी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेतल्याचा संशय. पहिली आणि दुसरीच्या इंग्रजीच्या पुस्तकात एकच कविता, कवितेचं फक्त चित्र बदलण्यात आलंय. बर्ड can fly title असणारी कविता दोन्ही वर्गांना असल्यामुळे पालक संभ्रमात. पुणे महानगरपालिका आयुक्तांच्या बंगल्यातून महागड्या वस्तू गायब. 24 तास सुरक्षा असतानाही बंगल्यातील साहित्य गायब. गायब झालेल्या अन्य वस्तूंसाठी 20 लाखांच्या निविदा काढल्याची माहिती. उत्तराखंडमध्ये भूस्खलनात अडकलेल्या 130 नागरिकांना वाचवण्यात यश. 50 नागरिक ढिगाऱ्याखाली अडकल्याची माहिती, तर 50 जण बेपत्ता. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.